हा तुमचा फोटो घेऊ बावली
हार घालता नाही घेत कसं.
नववा जन्मोत्सव, त्याचप्रमाणे महिपती महाराजांची आजची पुण्यतिथी 234वी असा हा सोहळा या ठिकाणी चालू आहे. आणि या सोहळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी भक्तविजय ग्रंथाचं पारायणही चालू आहे. पण ज्यांचा जन्म झाला त्यांची समाधी पण होतेच आहे की नाही. तर त्याचप्रमाणे म्हणून असं वाटलं मागच्या वर्षापासून आपण संत कवी महिपती महाराजांचा जन्मोत्सवसुद्धा साजरा करतो. कारण महिपती महाराजांचा पहिला समाधी सोहळा जर पाहिलं तर होळकर घराण्यानं पहिला साजरा केला होता. त्याच्यानंतर महिपती महाराजांचा असं वाटलं की आपण हा जन्मोत्सवसुद्धा साजरा व्हावा ही मनोमन इच्छा होती आणि ती मागच्या वर्षापासून पूर्ण झाली. म्हणून त्यांच्या जन्मोत्सवाचं हे दुसरं वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षाचं जन्मोत्सव आपण साजरा करत असताना या ठिकाणी अनेक वारकरी आहेत, आमचे वाचकसुद्धा उपस्थित या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे आपल्या संत कवी महिपती महाराज देवस्थानचे जे मठाधिपती आहेत महंत अर्जुनजी महाराज तनपुरे तेही उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण आदरणीय परमपूज्य पांचालजी महाराज, लक्ष्मणजी महाराज पांचाल तेही आहेत. तर अर्जुनजी महाराज तनपुरे आपले मठाधिपती आणि पांचाळ महाराज यांच्या हस्ते महिपती महाराजांना आपण हार घालून या ठिकाणी फुलं टाकून मग पाळणा म्हणून आपण कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. सर्वांना फुलं आलेत का? त्या ठिकाणी महाराजांनी हार या ठिकाणी घातलेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ते फुलं सुद्धा टाकणार आहे. तर फुलं टाकल्यानंतर आपण सुद्धा पुंडलिक वरदा झालं की सर्वांनी फुलं टाकायचे आणि पाळणा म्हटला जाणार आहे.
तिथूनच टाक.
राघव.
आणि आपण पुंडलिक वरदा करणार. नामघोष झाल्यानंतर आपण त्या नामघोषामध्येच महिपती महाराजांच्या जागेवरती बसून श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु एकनाथ महिपती महाराज की जय. सद्गुरु एकनाथ महिपती महाराज की जय. सद्गुरु संत एकनाथ महिपती महाराज की जय. सर्वांनी आपल्याला पाळणा म्हणायचा आहे.
पहिल्या दिवशी विठ्ठल पंतास स्वप्नी येऊनी दिला दृष्टांत, मंगळवेढ्या भेटेन जावाई संत
जो बाळा जो रे जो जो मंगळवेढा भेटेन जावाई संत जो बाळा जो रे जो जो.
दुसऱ्या दिवशी गंगाई कन्या पंढरी रायास भेटण्या पुन्हा, पद कुलकर्णी दादोजी पंता
जो बाळा जो रे जो जो पद कुलकर्णी दादोजी पंता जो बाळा जो रे जो जो.
तिसऱ्या दिवशी मंडप घातला नवरदेवा हा करण्या निघाला, दादोजी गंगाई विवाह झाला.
जो बाळा जो रे जो जो दादोजी गंगाई विवाह झाला जो बाळा जो रे जो जो.
चौथ्या दिवशी दुमदुमली नगरी ताहराबादी येण्या निघाली सारी, घरजावाई झाले दादोजी
पंता जो बाळा जो रे जो जो घरजावाई झाले दादोजी पंता जो बाळा जो रे जो जो.
पाचव्या दिवशी गंगूबाई उदास, देवा माझा पुत्र नाही पोटास, आम्हा मागून कोण येईन वारीस
जो बाळा जो रे जो जो आम्हा मागत कोणा येईल वारीचा जो बाळा जो रे जो जो.
सहाव्या दिवशी पंढरपुरात देवे प्रसाद दिला हाती स्वप्नात, होईल पुत्र करीन संत चरित्र
जो बाळा जो रे जो जो होईल पुत्र करीन संत चरित्र जो बाळा जो रे जो जो.
सातव्या दिवशी डोहाळे लागले भार्यासी पंढरी जाऊ वाटले, प्रारंभ करा संत कथेला
जो बाळा जो रे जो जो प्रारंभ करा संत कथेला जो बाळा जो रे जो जो.
आठव्या दिवशी जन्मले बाळ, दुष्ट बुद्धीचा हा होईना.
काळ, सुख दुःखात सदा करीन
सदा करीन सांभाळ जो बाळा जो रे जो जो. सुख दुःखात सदा करीन सांभाळ जो बाळा जो रे जो जो.
नवाव्या दिवशी नवतीचा रंग, माता रुक्मिणीस बोले श्रीरंग, जावे ताहराबादी नाव ठेवा महिपती.
महिपत जो बाळा जो रे जो जो. जावे ताराबाद नाव ठेवा महिपत जो बाळा जो रे जो जो.
10व्या दिवशी महिपती महान गुरुमोरेश्वराजवळ घेतो शिक्षण, सरस्वती संगे झाला विवाह.
सरस्वती संगे झाला विवाह जो बाळा जो रे जो जो. सरस्वती संगे झाला विवाह जो बाळा जो रे जो जो.
11व्या दिवशी गेले नोकरीला, ताहिर खानाने ताबा दाखविला, दिला इस्तीफा आले घराला जो बाळा जो.
जो रे जो जो. दिला इस्तीफा आले घराला जो बाळा जो रे जो जो.
12व्या दिवशी स्वप्नी तुकोबा दिला दृष्टांत करावा ग्रंथ, भक्त विजय हा केला संपूर्ण.
जो बाळा जो रे जो जो. भक्त विजय हा केला संपूर्ण जो बाळा जो रे जो जो.
13व्या दिवशी त्र्यंबकला जाता ब्रह्मा राक्षस वाड्यात होता, महिपती माझा मोक्षाचा दाता.
जो बाळा जो रे जो जो. महिपती माझा मोक्षाचा दाता जो बाळा जो रे जो जो.
14व्या दिवशी ग्रंथांची पूर्ती झाले समाधान पूर्ती परमार्थी, नाव झळकू लागे कवी महिपती.
जो बाळा जो रे जो जो. नाव झळकू लागे कवी महिपती जो बाळा जो रे जो जो.
15व्या दिवशी अश्वाहून पडले, निरोप सत्ता हाती धाडिले, येईन ताहराबादी विठ्ठल बोलले.
जो बाळा जो रे जो जो. येईन ताराबाद विठ्ठल बोलले जो बाळा जो रे जो जो.
16व्या दिवशी झाले निर्वाण, ताहराबादचा मावळला सूर्य, जगासी दिला भक्तीचा मार्ग.
जो बाळा जो रे जो जो. जगास दिला भक्तीचा मार्ग जो बाळा जो रे जो जो.
17व्या दिवशी सोहळा पाहिला, सीमाताईने पाळणा गाईला, महिपती रायाने आशीर्वाद दिला.
जो बाळा जो रे जो जो. महिपती रायाने आशीर्वाद दिला जो बाळा जो रे जो जो. महिपती रायाने आशीर्वाद दिला गोपाळा जो जो जो. संत कवी एकनाथ महिपती महाराज की जय. श्री संत कवी एकनाथ महिपती महाराज की जय. धन्यवाद. सर्वांवरती संत कवी.